तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाने कमळ या चिन्हावर ही निवडणूक लढवण्याचे जवळपास आम्हाला वरून आदेश आलेले आहेत. या निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी तासगाव शहरातील बारा प्रभागामध्ये आमच्याकडे जवळपास आजपर्यंत साधारणपणे पंचेचाळीस ते शेहेचाळीस अर्ज उपलब्ध आमच्याकडे झालेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी साधारणपणे चार नावांचे आमच्याकडं मागणी झालेली आहे. या संदर्भामध्ये सर्वे करून प्रत्यक्ष त्यांच्या मुलाखतीचा कार्यक्रमसुद्धा कालगावकर मंगल कार्यालयामध्ये दोन तीन दिवसापूर्वी या जिल्ह्याचे चार आमदार आणि जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या आहेत मुलाखती. जिल्हा लेवलला पण यामध्ये बैठका चालू आहेत. भारतीय जनता पक्ष म्हणून तासगाव नगरपालिकेला आम्ही ताकदीनं सामोरं जाण्याचं निश्चित केलेलं आहे. हे करत असताना शिंदे गटाशी, शिवसेना शिंदे गटाशी आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाशी आमची काही बोलणीसुद्धा चालू आहेत. महायुतीबरोबर साधारणपणे आर पी आयशी सुद्धा आमची बोलणी चालू आहेत. महायुती म्हणून लढण्यासाठी आम्ही प्राधान्य द्यायचं ठरवलेलं आहे आणि त्या संदर्भातल्या आमच्या ज्यावेळेला बोलणी संपतील आणि निश्चितपणे तासगाव शहरामध्ये एक चांगला आणि तिसरा भक्कम तासगावकरांचा पर्याय देण्याचं आमचं धोरण आहे. हा पक्ष तासगावातील स्वाभिमानी युवा वर्गाला एकत्र घेऊन आणि स्वाभिमानी मतदारामध्ये एक जागृती निर्माण करून की तासगावच्या प्रबळ अशा विकासासाठी भारतीय जनता पक्षाचं आजपर्यंत योगदान आणि यापुढं भारतीय जनता पक्षच या तासगाव शहराचा विकास करू शकतोय, हे सगळं जनतेसमोर मांडून आम्ही निश्चितपणे एक पक्ष म्हणून या नगरपालिकेला सामोरं जायचं ठरवलेलं आहे. तासगाव शहरामध्ये विकासाच्या दृष्टीनं अनेक कामे प्रलंबित आहेत. मूळचं आता घोषणा केली जाते की रिंग रोडची, बायपासची, दोन्ही गट एकमेकाचं श्रेयवादाची लढाई जी चालू आहे. वास्तविक त्यासाठी भारतीय जनता पक्षानं नितीन गडकरीजी नितीन गडकरीजींनी आणि विशेष करून आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यासाठी प्रचंड असा पाठपुरावा केलेला आहे. पण श्रेयवादाच्या कुठल्याही भानगडीत न पडता सामान्य लोकांच्या हितासाठी, त्यांच्या सामान्य समस्येसाठी जे जे करायला लागेल ते सगळं करणं आज तासगावसाठी गरजेचं आहे. पार्किंगची व्यवस्थेची अडचण आहे, रस्त्याच्या ट्रॅफिकचे आहेत, एकेरी मार्गाचे आहेत, बाजाराचे आहेत, इथं सांडपाणी व्यवस्थापनचे भुयारी गटारचं ते काम थांबलेलं आहे, त्याचे पुढचं प्रलंबित एक मोठा एक प्रश्न तासगाव शहरासमोर आहे. तुमच्या रुग्णालयाचा प्रश्न तासगाव शहरासमोर आहे. अनेक काम आहेत की तासगाव हे डेव्हलप होताना दिसलेलं नाही. तर बाकीच्या जे शहर ज्या झपाट्याने वाढत आहेत त्या वाढीच्या वेगाच्या बरोबर तासगाव शहराचा वेग अजून दिसलेला नाही. आम्हाला खात्री आहे की आम्ही जे उमेदवार देत आहोत ते एक वेळ पैशाने श्रीमंत नसतील कदाचित, परंतु मताने आणि लोकसंपर्काने प्रबळ असे जनसंपर्क असलेले आमचे सगळे उमेदवार असतील. आणि हे सगळे उमेदवार राजकारणामध्ये पैसे आणि दडपशाही याच्या बाहेर जाऊन सामान्य जनतेचं सेवक म्हणून काम करण्याची भूमिका घेऊन ज्यावेळेला उभा राहतील त्यावेळेला तासगावकर तासगावकरांचं पॅनेल म्हणून या शहरातील भारतीय जनता पक्षाच्या पॅनेलच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहतील याची मला खात्री वाटते.